Jungle. Audio Jungle.
मुर्तिजापूर येथे आरक्षणवादी आघाडीचा रवि राठी यांना पाठिंबा. मूर्तिजापूर मतदारसंघात प्रहार जनशक्ती पक्षाचे पुरस्कृत उमेदवार रवि राठी यांना विविध स्तरावरून पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे या निवडणुकीत रवि राठी आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे. मूर्तिजापूर मतदारसंघात गेल्या दहा वर्षापासून सामाजिक क्षेत्रात नावलौकिक असलेल्या रवी रमेशचंद्र राठी यांनी मागील विधानसभा निवडणुकीत बेचाळीस हजार मताधिक्य घेऊन मतदारसंघात विजयाकडे घोडदौड केली होती. यावेळेस सुद्धा प्रहार जनशक्ती पक्षातर्फे पुरस्कृत उमेदवार म्हणून रवि राठी यावेळेस मूर्तिजापूर विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. रवि राठी यांच्या विविध कार्यपद्धतीने ते सर्वांना परिचित आहेत. रवि राठी यांना रोज विविध संघटनेचा पाठिंबा मिळत असून आज आरक्षणवादी आघाडी, ओबीसी बहुजन आघाडी, Bahujan Republican Socialist Party, Janhit Lokshahi Party, O B C N T party, Muslim Seva Sangh यामधील सर्व आरक्षणवादी आघाडीचा रवि राठी यांना आज पाठिंबा मिळाला आहे. आज आरक्षणवादी आघाडीचे प्रमुख प्रकाश अण्णा शेडगे यांनी पत्र काढत रवि राठी यांना विधानसभा निवडणुकीत जाहीर पाठिंबा केला आहे. येणाऱ्या वीस तारखेला रवि राठी यांना बॅट समोरील बटन दाबून वोटिंग करण्यासाठी त्यांना आवाहन सुद्धा केले आहे. त्यामुळे यावेळेस रवि राठी यांची विजयाकडे वाटचाल होत आहे.